नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
डॉक्टर देत आहेत साथ, पण रुग्णाच्या नातेवाईकांनी फिरवली पाठ. चंपाबाई जयपाल हावळे, वय वर्षे अंदाजे पासष्ट ते सत्तर, राहणार आदिनाथ जैन मंदिरजवळ, गावभाग, इचलकरंजी. ह्या आजीबाईंना दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी येथे या आजीच्या नातेवाईकांनी ॲडमिट केले. तेव्हापासून आज दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजीपर्यंत कोणतेही नातेवाईक व संबंधित ही ह्या हॉस्पिटलमध्ये आजीची विचारपूस केली नाही. त्याचबरोबर मोबाईल नंबर जो दिला आहे ते रॉंग नंबरही हॉस्पिटलमध्ये दिला आहे. पण डॉक्टर त्या आजीला औषध उपचार करून त्या आजीला बरे करण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण औषध गोळ्या देण्यासाठी व देखभाल करण्यासाठी आजीजवळ कोणीही नसल्याने आजीची तब्येत खालावत आहे.